हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण चांगलेच असता. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे पूर्ण पूर्ण दोन घंट्याचं चॅलेंज आणि ते पण कुठे आहे तर तुम्हाला दाखवतो इकडे. तर गाईज, ही आहे इतका डबा आणि आता मी या डब्यात पूर्ण की पूर्ण दोन घंट्याचं चॅलेंज करणार आहे. मी एकटाच आहे, बाकी आता माझ्यासोबत कोणीच नाही. मी एकटाच या गड्यात पूर्ण ग डब्यात पूर्ण की पूर्ण दोन घंटे थांबणार आहे. तर चला चॅलेंज स्टार्ट. काय आता मी या डब्यात एंटर करणार आहे आणि आतापासून माझं चॅलेंज झालं स्टार्ट. आणि आता मी पूर्ण की पूर्ण दोन घंटे या या इतकूशक डब्यातच ब बसणार. तुम्हाला माझा डबा पण दाखवला आणि आता मला काय काय या दोन घंटे थांबायसाठी भेटलेले या तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक लिटरची पाण्याची बॉटल, एक हे सौ मुरमुरा आणि एक तिखट चीज. फक्त फक्त दोन वेपर्स मला इथं खायला भेटलेले आहेत आणि इतक्याच मला पूर्ण की पूर्ण दोन घंटे इथं थांबायचं आहे. तर आता काहीच भेटू तो भेटू आपण दोन मिनिटानंतर. तर गाईज, आता इथं मला बसताना ना खूप जास्त अडचण आली. हे बघा, असं बसतोय मी. हे बघा, इतकूसा डबा आहे पुन्हा, हे छोटूसा डबा आहे आणि मी याच्यातच बसलेलो आहे. आणि याच्यात आता दोन घंटे मी कसे काढणार ते अजून काय मला काहीच माहीत नाही. आणि तर गाईज, आता मला इथं बोर तर कधीच नाही होणार, कारण की माझ्यासोबत आहेत ना पूर्ण तिघं जण आहेत इथं माझ्यासोबत टाइमपास करायला. हे बघा, एक हे गुड्डू, एक दंत माला घालून आणि एक हे शिवचरण. मला इथं बोर व्हायचं काही टेन्शनच नाही, कारण की इथं बोर होऊनच शकत नाही. इथे मला बोलायला सुद्धा आहेत, म्हणजे असं मोबाईल गिबाईलचं कामच पडत नाही. हे आहेत ना माझे मित्र बोलायला. तर इथं सगळेजण हाय करा.
हाय हाय.
तर काय बघला आता सगळ्याला. गायचं आता चॅलेंज स्टार्ट होऊन पाच एक मिनटं झाले तर अजून पण माझ्या मग बॉटल ओपन नाही केली. तर गायचं आता मी माझी बॉटल करणार आहे ओपन ओपन करणार आहे आणि हे मी आता पिणार आहे. आणि एक लिटरवर पूर्ण दोन घंटे काढायचे आहेत. जास्त तर आपण एक एक म्हणजे दोन घंट्यात आपण कमीत कमी तीन एक लिटर पाणी पितो आणि इथं मला फक्त एकच लिटर पाणी दिले. इतके आता दोन घंटे कसे निघणार आहेत ते मला माहीत नाही गाईज. तर भेटावं गाईज असं अर्ध्याशा घंट्यानंतर. तर गाईज, मला वाटलं होतं की इथं फुल एन्जॉय होणार, म्हणजे चॅलेंज एकदम सोपा जाणार, पण जितका सोपा वाटला तितका नाही. हे मांडी घालून बसतो तशाला तसंच आहे. अर्धा घंटा झाला चॅलेंज स्टार्ट होऊन. आणि बघा, मला वाटलं हे मला बोलता हेच इथं बोर व्हायले. ते बघा, हेच इथं बोर होऊन बसले, तर हेच बोर व्हायले तर. आणि बघा, काहीतरी पाचशे चाळीस चालूच येते ते, म्हणजे मागून जे हे आहे ना हे लावायले, म्हणजे माझ्यासाठी अजून अवघड करू करू ठेवायले ते. सोपं करायचं मला वाटलं होतं का ते बोरच नाही होणार इथं हे टू, पण इथं इतकं बोर व्हायले, खूपच जास्त बोर व्हायले. काय जरा आम्ही तुमच्यासाठी इतके चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहतो. तर फक्त एकदा तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करून टाका आणि बेल आयकन ऑलवर प्रेस करा. अर्धा घंटा झाला आणि मी एक सुद्धा पुढं ओपन पण नाही केलं आणि काय खाल्लं पण नाही. आणि सकाळून माझ्या फक्त जराशी खिचडी खाल्ली होती, त्याच्यावर काहीच नाही. हे बघू शकता, मग पहिला पुढा मी करायला ओपन.
नाही.
बाहेर करा.
तर गाईज आता हे पहिला पुडा ओपन केलेला आहे मॅम.
पाईप मला.
आणि आता माझ्याकडे हे एक पुडा आणि इतकी पाण्याची बॉटल मी आहे ना फुल भरलेली होती, इतकी भरलेली होती एक लिटरची. इतकं पाणी पिलं आणि इतकं राहू दिलं, इतकं राहू दिलं.
घेतलं.
आणि आता करा म्हणजे अजून अडीच नाही रे, अजून खूपच जास्त वेळ मला इथं पण थांबायचं आहे. आणि मग पहिल्या पुड्यातला पहिली वाईट. आम गायज माझे मित्र जे तिथं बसलेले माझ्यासोबत ते तुम्हाला काहीतरी म्हणणार आहेत, ते फक्त तुम्ही एकदा ऐकून घ्या.
लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
लाईक अँड सबस्क्राईब करा.
तर गाईज हे म्हणाले सबस्क्राईब करा आणि याच्या म्हणणं एकदा तरी करून टाका सबस्क्राईब. तर गाईज भेटा आता जराशा वेळानंतर.
जरूर करा.
इथं बसला की मी हे एक चिप्सचा पुडा खाल्ला आणि चिप्सचा पुडा खाल्ल्याच्या नंतर ना इतकं पाणी खतम केलं.
मी आणि मी लाल मी लाल इकडे या.
हे बघा तुम्हाला दिसत नसेल, हे बघा
हॅलो गावी
आमचं दाखवा.
इतकं पाणी, इतकं पाणी.
हे आमचं दाखव.
आणि मला वाटलं होतं की हे मला टाइमपास करता ना, हे मला टाइमपास करता, पण हेच बोर होत बसलेत. बघा तुम्ही, हेच बोर होत बसलेत. एक जण झोपायले, एक जण दुसरं <laughs> अरे थापटू घालायले, आया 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 यायची.
आहे आलं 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 घरी.
इथं खूप जास्त कडक उठ.
काय त्याला
तर काय तिथं बोर पण खूप जास्त कडक तऱ्हेनं होत नाही, आपलं होत आहे नाहीच म्हणायला. जिथं हा म्हणजे असा जरा करमायले पण बोर पण व्हायले. म्हणजे इतकं म्हणजे इतकं बोरिंग चॅलेंज कोणतंच नाही गेलं आमच्या. बाकी सगळे व्हिडिओ बघले असताना तुम्ही, एक पण नाही गेले चॅलेंज बोर. पण याच्यात असं अंग पण दुखायले, नीट बसता ना, पाय म्हणजे असे खाली ठेवता येत नाहीत पाय, आम्हाला काहीच नाही हो. कसं आता हे चॅलेंज पूर्ण होणार ते फक्त ते पण मला माहीत नाही. आता फक्त सरळ अजून मॅ म्हणा ना नेमकाच मॅ एक नाही चाळीस एक मिनटं इथे थांबलो असेल गाईज मी. आणि अजून <clears throat> एक तास वीस मिनिट इथे थांबायचे आहेत मला. मग तुम्हाला टाईम पण दाखवतो.
ए ए त्या माझे
हे बघा दोन वाजलेत, दोन वाजलेत म्हणजे मी इथं एक घंटा काढला, एक घंटा काढला आहे.
देखो देखो.
दोन वाजलेत तुम्हाला दाखवलं गाईज मी.
त्याला किती हातात
नाही
तर आता एक घंटा काढायचा आहे आणि त्याच्यावर पण एक घंटा काढायला मला म्हणा सोपा जाईल. हे बघा एक एक पुडा आणि इतकं पाणी आहे माझ्याकडे, इतकं इतकं पाणी पण आहे. तर आता बघा एक घंटा कसा निघतंय, इतक्या निघतंय का मग सगळं संपत आहे.
ए बाहेर केस धरलं नको.
आग होईल काय?
बघा आणि भेटा थोडूशा वेळानंतर.
हा
तर गाईज आता मी मग आखरीचा पुडा जे आहे हे पण ओपन करणार आहे. तर चला गाईज आता ओपन पण करा हे वाला पण पुडा. आणि याच्या बाद गाईज माझ्याकडे खायला काहीच नाही, या पुड्यात खायला जास्त आहे.
मग खाऊ नको ना आता.
पाणी मला पाणी नाही काय पाणी करे याला.
पाणी कमी तुझे. हे पुढं खायल्याच्या नंतर मी इतकं पाणी पिणार आहे, इतकं एक घंट्यासाठी राहू देणार. तर गाईज आता मी तुम्हाला मग एक सस्ता असा ड्रोन शॉट दाखवतो. इकडे बघा, हे बघा, माझ्या आजूबाजूला सगळं दिसत असेल गाईज तुम्हाला.
उघड रे. उभं जाऊन दे.
या तर गाईज आता सगळीकडे बघलं तुम्ही. तर आता एक गोष्ट अजून बघा, तिकडं आण रे, हे बघा. अरे चुकी इकडून आहे, हे नाही इकडूनच आहे वाटतं सर. हे बघा, दुसरं दाखव रे.
सबस्क्राईब.
याच्यावर सबस्क्राईब नाव लिहिलेलं आहे, बारीक अक्षरात लिहिलं आहे, तुम्हाला दिसत असेल का नाही. ते दुसरं दाखव रे. हम्म, याच्यावर तर क्लिअर दिसत असेल. हे बघा गाईज, याच्यावर लिहिलं आहे सबस्क्राईब. तर काय आता तुम्ही पण सबस्क्राईब करून टाका एकदा. तर भेटावं काही आता थोडूशा वेळानंतर, अर्ध्याशा घंट्यानंतर.
पंख्याची हवा खायला.
चला तर गाईज भेटावं,
माझी बुंगी चावली.
Bye bye. तर गाईज इथे एका पुड्यासाठी मला डान्स दाखवायले. नंतर डान्स दाखव रे एकदा. नाच बसंती, देखो गाइस बसंती कैसे नाच रही है. वो सब्सक्राइब के बोल रहे थे, बसंती नाच रही है. बसंती एक बार फिर से डांस दिखा. ये देखो गाइस, ये पुड़े के लिए डांस चल रहा है.
हा फुला दे फुला.
अरे दाखव रे. अरे दाखव.
ये इसने मुझे डांस दिया, आपला मतलब डांस दिखाया.
अरे दाखव रे.
मला एक हिरोचा डुप्लिकेट दाखवू का? हे बघा, हे कोणता हिरो आहे? हात काढ, हात काढ. ये बघा, तेरे नाम, तेरे नाम मला सलमान खान होता ना, त्याच्यावर सेम टू सेम ह्याचा भांग झाला. असं दोन्हीकडे दोन साईड तेरे नाम वन. इथं कसं तरी मी सेट होऊन झोपलो इथं. खूप वेळची पाठ पण दुखू लागली. हे बघा असं झोपलोय मांडी घालून.
आले दाखव. आले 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 दाखव.
आणि गाईज माझ्या इथं इतकं बोर राहिलं. हे बघा, हे पण एकदम बोर पडलेले. हे सिंगर सिंगर गाणं म्हणाले. हे इथं गुड्डा झोपलाय, तिकडं दंतिया, इकडं हर्ष. सगळ्याला बघलं. आता एकदा मला बघा आणि सबस्क्राईब करून टाका. भेटा थोड्याशा वेळानंतर. गाईज आता फक्त अर्धा घंटा चॅलेंज राहिला आहे. मला इथं खूपच जास्त ब्रो बोर पण होत आहे. आणि हे दोघं जण सण झोपे गेलेत. दन एक दंत गेला त्याच्या घरी. आणि आता इथं इतकं बोर होऊ लागलं. या दोन मी या डब्यात झोपलो होतो. या इतकं शकतो डब्यात तुम्हीच बघा कितकं शकतो बघा. हे बघा, थांबा, तुम्हाला कसं नाही दिसणार. हे बघा इतकं डब्यात आता दिसत असं ना, इतकं डब्यात मी झोपलो होतो. तर गाईज आता अर्ध्या घंट्यानंतरच भेटा होता आपण. बाय.
तर काय तर माझ्याकडे पाणी पण लय इतकंसं काय आणि अर्धा घंटा निघा इतक्यात. आणि आता माझ्या ते बालाजीचं काय नाव आहे त्याचं, हे शेव मुरमुरा पुडा खाल्ल्यापासून एक घोटसुद्धा पाणी नाही पिला आणि पुडा खाऊन चाळीस एक मिनटं झाली असतात. आणि चॅलेंज माझ्यासाठी इतकं जास्त हार्ड झालं काऊन की या चॅलेंजमध्ये मी एकटाच आहे, पुन्हा कोणीच नाही या चॅलेंजमध्ये. एकटा एकट्याला चॅलेंज करणं म्हणजे इतकं हार्ड जातं आहे. आता तर इतकंच पाणी राहिलं, तर आता इतकंच पाण्यावर मला थांबायचं आहे इथं अजून अर्धा घंटा. तीन वाजायला अर्धा घंटा कमीच आहे. एक वाजता आम्ही हे चॅलेंज स्टार्ट केलं होतं आणि तीन वाजता संपलं, म्हणजे करेक्ट दोन घंटे मी या डब्यात थांबलो. गाईज बाजू पटकन चॅलेंज खतम व्हायला पाच एक मिनटं बाकी असताना मी अर्धा घंटा काढला, तीन वाजायला फक्त पाच मिनटं कमी येतं. आणि म्हणजे अर्धा घंटा मी एका जागी असंच बसून एका मागं होता येत नाही आणि पुढे होता येत नाही, असंच बसून आहे. कसं तरी झोपलो होतो मी, ते मलाच माहिती आहे कसे पाय दुखू लागले, त्याच्यामुळे उठलो होतो. आता काय इतकंसं उरलेलं पाणी हेलाच संपवतो, कारण की पाचच मिनटं चॅलेंज चालणार आहे अजून. सगळे बॉटल रिकामी. आता माझ्याकडे प्यायला काय नाही, खायला काय नाही. तर गाईज आता सरळ भेटू आपण पाच मिनिटांनंतर. गाईज आता पाच मिनिटं जे म्हणलो होतो मी, आणि पाच मिनिटं झाले आणि आता मो चॅलेंज झालं संपलं आणि याला काहीच फरक पडेना. कवर तर काहीच मी चॅलेंज करायला इथंच बसलेलो आहे. आणि आता मी ठेवणार आहे मग पहिला पाऊल बाहेर या डब्याच्या. ये बघा, ठेवला पहिला पाऊल बाहेर. आणि गाईज आता आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहतात. माहिती आहे मला जरासा गॅप पडला होता, आम्ही दोन तीन आठवडे व्हिडिओ नाही बनवले, त्याच्यासाठी आम्हाला माफी द्या. आणि भेटावे एका नवीन नवनवीन व्हिडिओसोबत. आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. तर भेटावे एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.